नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. आजचा विषय तर तुमच्या लक्षात आलाच असेल. आज या व्हिडिओचा विषय आहे समर्पण दिवस. बघा, याच्या अगोदर पण दासीने एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांचं थोडंसं जीवनचरित्र सांगण्याचा प्रयत्न दासीने त्या व्हिडिओमध्ये केला होता. पण त्या व्हिडिओमध्ये 24 एप्रिल 1980 या दिवशी बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांवर ज्यावेळेस गोळ्या झाडण्यात आल्या तिथपर्यंतच दासीनं थोडीशी माहिती सांगितली होती. आणि ज्यावेळेस बाबाजीवर, बाबा गुरुबचन सिंहजी महाराजावर गोळ्या झाडल्या, त्यांची तिथं हत्या करण्यात आली, त्यावेळेसपासून दासीनं पुढं काही सांगितलं नव्हतं. तर परत सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांना गुरुगादीवर बसवण्यात आलं. विचार करायला गेलं तर तो काळ एवढा सहज नव्हता हो. सत्संगमध्ये जाऊन सत्संग करणाऱ्यावर सुद्धा गोळीबार व्हायचा, अगर तलवारीनं त्यांचे हात बोट कापले जायचे. म्हणजे एवढं ते सोपं नव्हतं जेवढं आज आपल्याला सोपं आहे. पण ते सोपं नसताना सुद्धा एक आई आपल्या मुलाला गुरुगादीवर बसवते. आज माहित आहे, थोडं जरी काही असलं ना, अगदी शेजाऱ्याची भांडणं जरी चालू असली ना, तरी आपलं आपलं लेकरू जर तिथं सोडवायला चाललं ना, तर आपण त्याला जाऊ देत नाही. नको नको, इकडे बस, घरात चल. सांगण्याचा भाव एवढाच आहे, ह्या जगाच्या कल्याणासाठी फक्त सद्गुरूच नाही तर सद्गुरूचा परिवारही तेवढाच समर्पक असतो. म्हणून हे सगळं हे पुढं चालत चालत हे आपल्यापर्यंत पोहोचले. राजमाताजींनी बाबा हरदेव सिंहजी महाराजांना जेव्हा गुरुगादीवर बसवलं तेव्हा तो काळ खूप भयानक होता. विचार करण्याची गोष्ट आहे की ज्यावेळेस बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांना गोळ्या झाडण्यात आल्या त्यावेळेस त्या गुरुगादीवर बसणाऱ्याला भीती नव्हती का? होती, तितकीच भीती होती. अजून काहीही होऊ शकत होतं, पण या भीतीमुळं हे कार्य थांबवलं नाही. राजमाताजींनी मुलाला त्या गादीवर बसवलं एवढ्या ठाम विश्वासानं. आणि हे सगळं होतंय ना फक्त आणि फक्त विश्वासामुळे होतंय. आता राजमाताजींना अशा कित्येक सद्गुरूंचा सहवास लाभला. सासरे म्हणून अवतार सिंहजी महाराज, पती म्हणून बाबा गुरुबचन सिंहजी महाराज, असंच एक मुलगा म्हणून सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज. कशी असेल ती आई? आज एक आई आपल्या मुलाला कुठंतरी अडथळा बनते का त्याला पुढं घेऊन जाते, हे जास्त महत्वाचं आहे. राजमाताजींनी जर तिथंच घाबरून मुलाला गुरुगादीवर बसू दिलं नसतं तर हे मिशन आपल्यापर्यंत आलं असतं का?
म्हणजे आईचं समर्पण आपण आज तिथं बघायचंय. म्हणजे हा समर्पण दिवस आपण नेमकं साजरा कशासाठी करतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की बाबाजींनी काय समर्पण केलं. म्हणतात ना की ठेवितो या पायी जीव थोडा. अहो, या संतांचे उपकार आपल्याकडून कधीच फिटणार नाहीत किंवा आपण त्याची गणती सुद्धा करू शकणार नाही. ते म्हणतात की स्वतःला सद्गुरूच्या चरणावर अर्पण करणं म्हणजे समर्पण. पण हे फक्त बोलण्यापुरतं झालं असेल तर वाटतं का? तर हे स्वतःला सद्गुरूच्या चरणावर अर्पण करायचंय म्हणजे नेमकं काय काय करावं लागेल आपल्याला? आपल्या सगळ्यांना एक उदाहरण माहिती आहे. एक रस्त्यावर पडलेला दगड जोपर्यंत मूर्तिकाराच्या स्वाधीन होत नाही तोपर्यंत त्याचं मोल वाढत नाही. जेव्हा तो स्वतःला त्या मूर्तिकाराच्या सुपूर्द करतो ना, तेव्हा तो मूर्तिकार छन्नी हतोडा नाही नाही तसे ठोके मारून त्याला एक सुंदर आकार देतो आणि तेव्हा त्याला देवत्व प्राप्त होतं. म्हणजे त्याची मूर्ती तयार होते, ती मंदिरात स्थापित केली जाते, लोक त्याची पूजा करतात, त्याचं दर्शन रोज घेतात. कारण काय? तर त्या दगडानं स्वतःला समर्पित केले. आणि समर्पित नाही केलं तर काय होईल? तो शेवटी दगडच राहणार आहे. मग तसंच आहे, फक्त आपल्याला बोलण्यापुरतं मर्यादित नाही की मला स्वतःला समर्पित करायचंय. करायचंय म्हणजे तरी नेमकं काय? मला सद्गुरू काय सांगतोय ते ऐकायचं. आज आपण म्हणतो की बाबाजींनी 36 वर्ष हे काम केलं, बाबाजींनी ते काम केलं, बाबाजी असे होते, बाबाजी तसे होते, बाबाजींचं आमच्यावर खूप प्रेम होतं, आमचं बाबाजीवर खूप प्रेम होतं. पण याचा अर्थ काय? मग बाबाजींना का म्हणावं लागलं की दास को अभी तक ऐसा लगता है जैसे दास पानी में मधानी मार रहा है. मराठीतून त्याचा अर्थ होतोय की पाण्यामध्ये रवी घुसळत बसतोय दास, असं दासला वाटतंय. म्हणजे बाबाजी असं का म्हणत होते? मग आम्ही जर बाबाजीचं सगळं काही ऐकत असू तर आम्ही बाबाजीचं ऐकलं नाही. आणि समर्पण हे न ऐकण्याचं नावच नाही हो. समर्पण म्हणजे स्वतःला सोपवून द्या ह्याच्याकडं, जे काही करणार आहेस ना तू आहेस, तू काही करशील ते योग्य असेल. त्या दगडानं जसं मूर्तिकारावर विश्वास ठेवला आणि त्याच्या स्वाधीन झाला, मग कितीही ठोके पडतील हरकत नाही. आज आपल्यासारख्या माणसाच्या जीवनामध्ये थोडे दुःख काही दुविधा आल्या तर माणसाला लगेच वाटतं, हे भगवंता, हे परमेश्वरा, हे सद्गुरुनाथा, ऐक ना माझं, काय आहे असं माझ्या जीवनामध्ये, मी एवढं सत्संग करतो, मी एवढी भक्ती करतो, मी एवढं सेवा नामस्मरण करतो, तरी हे दुःख का? मग संतांची अवस्था कशी होती आणि आमची अवस्था कशी आहे? काय होती तुकाराम महाराजांची अवस्था, कशी होती त्यांची परिस्थिती, तरी त्यांनी भगवंताकडे कधी तक्रार केली का? का तर ती समर्पक भक्ती होती.
आज आपली भक्ती कुठेतरी स्वार्थासाठी असेल कदाचित, की भगवंता मला हे भेटू दे, मी ते करेल. पण ही भक्तीला, ह्या भक्तीमध्ये हे सगळं असं चालणारच नाही. एके ठिकाणी हरदेवाणीमध्ये सुद्धा बाबाजींनी लिहून ठेवलेलं आहे की समर्पणाविन भक्ती माझी अनेक चाले ना युक्ती, भक्तीसाठी भक्ती करावी असे भक्तीचे फळ भक्ती. मग आम्ही आज या समर्पणा दिवशी काय शिकायचे? अहो, दारातून एक नाली असते ना, साधी नाली, ती सुद्धा वाहत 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 जाऊन गंगेला मिळते. तिचं अस्तित्व बदलून जातं, ती सुद्धा गंगाजल होते. एक थेंब असतो ना जो मी मी करतोय, तो थेंब जेव्हा सागरात जाऊन मिळतो ना तेव्हा तो सागरमय होतो. त्या थेंबाचं अस्तित्व थेंब म्हणून राहत नाही, तो सागर होऊन जातो. अहो, ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर आम्हाला सुद्धा सद्गुरूंना समजावून सांगितलेलं आहे की मी काय आहे, हा निराकार काय आहे, हे ब्रह्म माया आम्हाला सगळं काही समजून दिलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही या मीला समर्पण करू ना तेव्हा आम्ही पण विशाल होऊ. मान्य आहे, आम्हाला 13 मे रोजी जेव्हा बाबाजींनी या नश्वर देहाचा त्याग केला आम्हाला दुःख झालं, सगळ्यांना दुःख झालं, पूर्ण निरंकारी मिशनलाच नव्हे तर आमच्या ओळखीतल्या लोकांचे सुद्धा आम्हाला मेसेज येऊ लागले, असं असं झालंय तुमच्यात, म्हणजे त्यांना सुद्धा एवढं दुःख झालं. ठीक आहे, आम्हाला दुःख झालं, पण ज्यावेळेस बाबाजी 36 वर्ष आम्हाला ओरडून सांगत होते की बाबांनो असं करा, बाबांनो हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, तुम्ही असं करा, मग आम्ही तेव्हा त्यांचं ऐकलं नाही, तेव्हा बाबाजींना किती दुःख झालं असेल नाही? मग आज आम्ही समर्पण दिवस साजरा करतोय, निदान या दिवशी तरी आम्ही असा एखादा प्रण घेऊयात की आम्ही आतापर्यंत बाबाजीचं ऐकलं नसेल, पण निदान आता तरी आम्हाला सद्गुरू जे सांगतायत आम्ही ते नक्की ऐकणार. तुम्ही म्हणाल आता काय बाबाजी आहेत का? सद्गुरु देह का नाम नहीं है, सद्गुरु होता ज्ञान है, सद्गुरु को एक देह समझना भूल है, अज्ञान है. जेव्हा बाबाजींनी या नश्वर देहाचा त्याग केला ना त्यावेळेस कित्येक लोकांनी सत्संग सुद्धा सोडून दिल्या. आमच्या इथलंच उदाहरण आहे. एक महात्मा बऱ्याच दिवस सत्संगला यायचे, बाबाजी गेल्यानंतर एकही दिवस सत्संगला आले नाहीत. त्यांना विचारलं का हो महाराज काय झालं? त्यावेळेस ते म्हणाले की नाही, बाबाजी होते तर चांगलं होतं, पण आता बाबाजी गेल्यापासून काही फरकच पडत नाही सत्संगला येऊन. म्हणजे आम्ही खरंच ब्रह्मज्ञान घेतलंय का? आम्ही कुठल्या अंधश्रद्धेत जगतोय? अहो सद्गुरू आम्हाला ज्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत त्याच्याकडे तर आमचं बिलकुल लक्ष नाही. तर बाबाजी म्हणतायत की संतों ने बदलना है नक्शा कुल संसार का, नफरत की गहरी खाई पर पुल है बनाना प्यार का. ब्रह्मज्ञानानंतर आम्हाला खरं खोटं सगळं सद्गुरूंना समजून सांगितलेलं आहे. मग या ब्रह्मज्ञानानंतर आमचं वागणं, चालणं, बोलणं सगळं काही बदललं पाहिजे, सगळ्यामध्ये सुधारणा झालीच पाहिजे.
तर आम्हाला आम्ही निरंकारी आहोत म्हणून जगाला सांगायचं नाही, ओरडून सांगायची गरजच नाही पडली पाहिजे. का तर आमची कर्म तशी झाली पाहिजेत, आमचं आचरण तसं झालं पाहिजे की लोकांना बघून कळालं पाहिजे की यांच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे तेव्हा हे असं वागतायत, काहीतरी यांच्या जीवनामध्ये असं आलेलं आहे की यांचे आचरण, यांची वागणूक खरंच बदलली. मग आम्हाला या जगामध्ये जो कलह क्लेश होतोय ना तो मिटवायचं काम करायचंय, ना की त्यामध्ये तेल ओतायचं काम करायचं. माताजींनी एके ठिकाणी सांगितलं होतं की एखादा व्यक्ती आम्हाला येऊन सांगतोय की अहो तो माणूस तुम्हाला तसं बोलला, तो माणूस तुम्हाला असं बोलला, आम्ही त्याच्यावर पटकन विश्वास ठेवतोय आणि आम्हीही त्या माणसाबद्दल तसंच मनामध्ये द्वेष ठेवून तसंच जीवन जगतोय. आम्ही विचारतही नाही त्या माणसाला साधं जाऊन की खरं का हो तुम्ही मला असं बोललात का, पण आम्ही त्या माणसाबद्दल ती वैर भावना आपल्या मनामध्ये ठेवतोय आणि आपण साधं त्याच्याशी बोलत सुद्धा नाही. माताजी एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत जे की आपल्या रोजच्या जीवनात घडतायत. मग आम्हाला हे कुठंतरी सद्गुरूचं ऐकायचंय, म्हणजे आम्हाला या सद्गुरूला फक्त समर्पित व्हायचंय. तू जे काही माझ्यासाठी करणार आहे ना ते योग्य आहे, काहीही असो, माझा विश्वास डामाडोल नाही झाला पाहिजे. बाबाजी म्हणतायत की कोणी तुमच्यासोबत कसंही वागत असेल तुम्ही फक्त आणि फक्त प्रेम द्यायचे. आणि आम्ही जर फक्त बाबाजींचं एवढंच ऐकलं ना की दुसऱ्यांना प्रेम द्यायचे, तेवढीच श्रद्धांजली बाबाजीसाठी भरपूर आहे आमच्याकडून. का तर आज फक्त आणि फक्त या जगामध्ये गरज आहे ती फक्त प्रेमाचीच आहे. आणि म्हणूनच आम्हाला शिकवतायत की प्रेमाने बोला. हे प्रेमाने बोला फक्त बोलण्यापुरतं नाही तर खरंच बोलायचंय. एवढं आम्ही शिकलो ना तरी खरंच खूप झालं. असो, अशी काही एवढी महान नाही की या समर्पणाबद्दल तुमच्याशी काही बोलू शकेल, पण एक छोटासा प्रयत्न तसीने केलेला आहे. काही चूक झाली असेल तर उदार अंतःकरणाने क्षमा करा. प्रेमाने बोला. धन्यरंकार.